जंगली तू माय मी लेकरू, कैसा तुला विसरू.
नमस्कार, आत्मा मालिक, कसे आहात तुम्ही सर्व? उज्ज्वला लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बहरलेली फुले तुम्हा सर्वांना सुगंध देवो, परमेश्वर तुम्हाला सुखात ठेवो अशी मी माझ्या सद्गुरूंच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. चला तर मग आज मी तुमच्यासाठी काळा मसाला आपला कसा बनवतो वर्षभराचा, मी काय काय मसाले वापरते ते तुम्हाला आज दाखवणार आहे. अशा पद्धतीने मी सर्व साहित्य घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. यात पहिले मी घेतलेले आहे मिरे, बघू शकता, त्यानंतर लवंग, त्यानंतर काय म्हणता याला मला नाही सांगता येणार पण हे, आणि त्यानंतर शहाजिरे आणि हिंग, खसखस, दगडफूल आणि तेजपत्ता आणि जावेत्रीचे फूल, सुंठ आणि बडीसोप आणि जायफळ, बघू शकता तुम्ही. आणि एक दोन मसाल्यांची नावं मला माहीत नाही आहे, पण हे एक घेतलेली आहे ही वस्तू एक. आणि त्यात हळकुंड घेतलेला आहे, सॉरी हां, हे जावेत्री आहे आणि हे दुसरंच आहे, ते आता मला नाही सांगते. ह्या मसाल्याचं आणि याचं आणि ह्या मसाल्याचं नाव नाही मला सांगता येते. आणि विलायची घेतलेली आहे आणि दालचिनी घेतलेली आहे आणि हा एक मसाल्याचा प्रकार आहे, हा घेतलेला आहे अशा पद्धतीने. आणि अर्धा किलो मिरचीचा मसाला आहे माझा, तर या अर्धा किलो मिरच्या घेतलेल्या आहे आणि धने घेतलेले आहे. धन धने कमी घ्यायचे असतात, धने घेतलेले आहे आणि अर्धा किलो खोबरं घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने माझं सर्व मसाल्याचं सामान रेडी आहे. आणि आता हे मसाले कोणी कोणी मसाला भाजतं आणि नंतर दळ दळून आणतं आणि कोणी कोणी कच्चा मसाला दळतं. तर मी मसाला भाजून सर्व मसाला थोडा जास्त भाजत नाही, एकदम नॉर्मल भाजते आणि मग दळून आणते.
आणि या मसाल्यासाठी जायफळ पण खूप महत्त्वाचे असते, तर हे जायफळ पण घेतलेले आहे मी. आणि त्यात एक दोन मसाल्यांचे नावं मला काही आले नाही, त्या त्याबद्दल माफी असावी. चला तर मग मी आता हा सर्व मसाला भाजून घेते. आणि मसाला भाजताना जास्त भाजायचा नाही, कमी प्रमाणात भाजला गेला पाहिजे, म्हणजे नॉर्मल भाजायचा एकदम. अगोदर मसाला सर्व साफ करून घेते आणि नंतर भाजून घेते. आणि हे सर्व मसाले भाजताना एकदम बारीक गॅसवरती मसाले भाजून घ्यायचे. थोडासा वेळ लागतो पण वर्षभराचा मसाला एकदम छान होतो. अशा पद्धतीने मी सर्व मसाला भाजून घेतलेला आहे. अशा पद्धतीने माझा मसाला बनवून रेडी झालेला आहे, काळा मसाला. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आत्मा मालिक.